खरं तर तुम्ही काँग्रेसचे माजी आमदार आहात, पण बीडची निवडणूक कशी वेगळी होते, तिथं कसं सगळे समीकरण आहेत थोडक्यात?
बीड ही ओबीसीच्या हक्काविषयी इथे रणभूमी बनलेली आहे महाराष्ट्रात. बीडमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मराठा समाजाचे आंदोलन इथे झालेले आहेत आणि 5-6 कोट लोक इथे जमा होणार आहेत आणि म्हणून ओबीसीना ओबीसीच्या संरक्षणासाठी इथे ओबीसीचाच उमेदवार निवडून देणं आवश्यक आहे आणि जो निवडून येणारा हे उमेदवार आहे त्यालाच मतदान केलं पाहिजे आपण.
खरं तर तुम्ही काँग्रेसचे आमदार आहात, काँग्रेस हा महाविकास आघाडी सोबत आहे, मग तुमची वेगळी भूमिका काय येते?
वेगळी भूमिका नाही. काँग्रेसमध्येही मनुवादी आहेत ना, काँग्रेसमध्ये पण मनुवादी आहेत, ते ओबीसीच्या आरक्षणाचा विचार करीत नाहीत ना. या बीड जिल्ह्यात काँग्रेसने कधीच ओबीसीला तिकीट दिलं नाही ना आणि म्हणून ओबीसीना स्वतः त्यांचं संरक्षण करावं लागेल आणि म्हणून आम्ही काँग्रेसच्या माणसाच्या हाताने देशातला पहिला मंडल स्तंभ उभा केला आणि ओबीसीचं आरक्षण आम्हाला पाहिजे असं 22 वर्षापासून म्हणतो.
इथली काय भूमिका असणार आहे निवडणुकीत?
इथे आमची ज्याच्या घराण्यामध्ये, गोपीनाथ मुंडेच्या घराण्यात जे ओबीसीचं आरक्षणाबद्दल ज्यांचं योगदान आहे, आता त्यांच्या घराण्यातील कोणी माणूस असेल तर तोच अपेक्षित आहे आम्हाला.
पंकजा मुंडे उभारले,
त्यांनाच ओबीसीने मतदान केलं पाहिजे.
तुमची काय भूमिका आहे आता?
आमची भूमिका अशी, ओबीसीने ओबीसीला आमचा तोच आहे. परत ती उच्चारण्याची काही गरज आहे असं मला वाटत नाही.
मात्र तुम्ही पंकजा मुंडेंना समर्थन करताय, काय नेमकं कारण आहे?
होय, ओबीसीचं आरक्षण टिकवण्याबद्दल त्यांच्या वडिलांचे त्यांचं योगदान आहे आणि त्यांना पाहूनच ते पुढे काम करणार आहेत असं वाटतं आम्हाला आणि म्हणून त्यांना सपोर्ट केला पाहिजे.
कशी सगळी हे सगळं नियंत्रण नियोजन असणार आहे?
हे नियोजन लोकांना आव्हान करणे यापेक्षा आमचं काय नियोजन आहे?
बर बर बर. खरं तर इथं बजरंग सोनवणे हे महाविकास आघाडीकडून आहेत, असं असताना तुम्ही पंकजा मुंडेंना समर्थन देण्याचं कारण?
होय, ते आपलं यांचं काय तो जरांगेच समर्थन करतायत, ओबीसीच्या आरक्षणाला विरोध करतायत, घटना तोडफोड करतायत, म्हणून आम्हाला त्यांना विरोध आहे.